पूर्वीच्या काळी जेव्हा ताज्या भाज्या भाज्यांचा तुटवडा असायचे त्यावेळी सुगंधी कोथिंबीर आणि बेसन एकत्र करून ही वडी बनवली जायची. चला तर मग पाहूया अगदी सोप्या पद्धतीने हिची रेसिपी.
तर इथे kothimbir vadi करायची म्हटल्यावरती कोथिंबीर पहिल्यांदा चांगली धुवून घ्यायची, कारण त्याला माती असते. तर इथे मी ही कोथिंबीर धुवून घेतली आहे आणि त्यानंतर मी इथे बारीक अशी कट करून घेतली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालायचे आहे. तर मी इथे एक चमचा हळद घातली आहे आणि आपल्याला तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. एक चमचा मी घातलेला आहे धना पावडर, एक चमचा आलं लसूण पेस्ट, चवीप्रमाणे मीठ आणि त्यानंतर मी इथे घातलेलं आहे बेसन. बेसन इथे मी चार चमचे घेतलेला आहे, तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मी तेल घातलंय आणि हे मी मिक्स करून घेतलंय. मिक्स करते वेळी पहिल्यांदा याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, तर सर्व साहित्य पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर जेवढं आपल्याला पाणी लागेल ना तसं त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचंय. तुम्ही ही ना विळीवरती किंवा चाकूने सुद्धा कोथिंबीर कापू शकता किंवा तुम्ही मिक्सरला लावून सुद्धा बारीक करू शकता. तर आता मी याच्यामध्ये पाणी घालून मिक्स केलेलं आहे. तर मी इथे kothimbir vadi उकडण्यासाठी इथे एक पॅन ठेवले आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालून घेतलंय. पाणी जास्त घालायचं नाही, नाहीतर आपण जेव्हा उकडायला ठेवतो ना त्यामुळे आपल्या कोथिंबीर वडीमध्ये पाणी जाऊ शकतं. तर इथे हे मी झाकून ठेवले आहे आणि तोपर्यंत मी इथे हे बघा मिक्स केलेलं आहे ना ते एका मी इथे ट्रे मध्ये घेणार आहे. पण इथे मी ट्रेला पहिल्यांदा तेल लावून घेतलंय, म्हणजे कसं आपण जे उकडतो ना त्यावेळी ते चिकटणार नाही आणि ते सहजपणे आपण kothimbir vadi कट करण्यासाठी काढू शकतो. त्यासाठी तेल लावून घ्यायचं. आता इथे मी हे सगळं मिक्स केलेलं याच्यामध्ये घालणार आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी ट्रे मध्ये घालून घेतलंय. पाणी पण चांगलं इथे आपलं गरम झालेलं आहे. आता आपण तो ट्रे ना याच्यामध्ये ठेवायचा आहे. हे बघा, जेव्हा एकदम गरम करून घेतो ना ते वाफ येते ना त्याच्यामध्येच आपण हे लगेचच ठेवायचं आहे, म्हणजे कसं लगेच हे उकडलं जातं. आता हा ट्रे ना आपण थंड करून घ्यायचा आणि नंतरच ही कट करून घ्यायची आहे. तर मी पहिल्यांदा खा-, बाहेर काढून घेते आणि थंड करून घेते. त्यानंतर थंड झाल्यावरती ना आपण हे कट करून घ्यायचं. लगेचच काढायची घाई करायची नाही, नाहीतर ही kothimbir vadi तुटली जाते. आता मी हे ना कट करून घेतलेलं आहे. आता एक एक करून आपण हा पीस ना काढून घ्यायचा आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता या कट केलेल्या कोथिंबीर वड्या आपण याच्यामध्ये तळून घ्यायच्या आहेत.
यासारख्या बऱ्याचशा रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्ही अजूनपर्यंत पाहिला नसाल तर नक्की पहा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला त्या रेसिपी कशा वाटल्या आणि यानंतर तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल तेही सांगा. kothimbir vadi तळतेवेळी जास्त कडक पण तेल करायचं नाही, मीडियम तेल ठेवायचं आणि दोन तीन मिनिटांसाठी हे दोन्ही साईडने भाजून घ्यायचे आणि लगेचच नंतर काढून घ्यायचे एका डिशमध्ये. तर इथे आपल्या kothimbir vadi ना तयार झालेली आहे. आता मी एका डिशमध्ये हे सर्व काढून घेते.